राष्ट्रवादी भवन येथे दुपारी 4 वाजता अजित पवार यांचा अस्थिकलश सोलापुरात आणण्यात आला. जुनी मिल कंपाऊंड येथील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या राष्ट्रवादी भवन कार्यालयात अस्थि दर्शनासाठी तो ठेवण्यात आला. अस्थि दर्शनावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, विविध राजकीय पक्षांचे नेते, सामाजिक कार्यकर्ते आणि अनेक नागरिक उपस्थित होते.
आदरणीय आमचे श्रद्धास्थान दादा आमच्यातून निघून गेलेले आहेत. ते आज पवित्र अस्थि कलशाच्या स्वरूपामध्ये आम्हा सर्व कार्यकर्त्यांना भेटायला आले होते. स्वप्नातही वाटलं नव्हतं की दादा अस्थिच्या स्वरूपात आम्हाला भेटायला येतील. आज 4 वाजल्यापासून त्यांचं पवित्र अस्थि कलश दर्शन कार्यकर्त्यांसाठी, सोलापुरातील नागरिकांसाठी ठेवलेलं होतं. आज 7 वाजता तो अस्थि कलश मोहोळ येथे जाईल आणि उद्या सकाळी पंढरपूरला जाईल. त्या पवित्र अस्थिचं उद्या चंद्रभागेमध्ये त्याचं विलीन होतील.